राहुरी तालुक्यातील छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाचे आदर्श विद्यालय ब्राह्मणी भाग शाळा उमरे येथील पर्यवेक्षक BL Shirsat यांची अचानक केलेली बदली अखेर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि पालकवर्ग यांनी घेतलेल्या ठाम भूमिका तसेच डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील आडसुरे यांच्या मध्यस्थीने मुख्याध्यापकांनी केलेली बदली रद्द करण्यात आली. उमरे तालुका राहुरी येथील भाग शाळेची इमारत दुरुस्ती, परिसर स्वच्छता, मुलींचे स्वच्छतागृह, परिसरात केलेले वृक्षारोपण आणि दैनंदिन शैक्षणिक कामकाज यामध्ये पर्यवेक्षक BL Shirsat यांनी केलेले उत्कृष्ट काम, त्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्या मनामध्ये त्यांच्या कुशल कामकाजामुळे निर्माण झालेले वलय, आपुलकी आदी कारणांमुळे त्यांची केलेली बदली अखेर मुख्याध्यापकांना स्थगित करावी लागली. या संदर्भात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊराव ढोकणे, सदस्य शरद ढोकणे यांनी व पालकांनी सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे सकाळी 11 वाजता डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेवराव ढोकणे पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील आडसुरे यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊराव ढोकणे, मुख्याध्यापक NR Jadhav, पालक यांची संयुक्तिक बैठक घेण्यात आली. त्यामध्ये अचानक केलेली बदली रद्द करण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला असून तसा लेखी आदेश देण्यात येईल असे मुख्याध्यापक NR Jadhav यांनी यावेळी सांगितले. त्यामुळे निर्माण झालेले तणावपूर्ण वातावरण शांत होऊन खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सभा संपन्न झाली. मुख्याध्यापकांनी ब्राह्मणी उमरे या दोन्ही शाळेवर सारखेच प्रेम करावे अशीही मागणी पालकवर्गातून केली. यावेळी सरपंच सुरेश साबळे, शरद वसंत ढोकणे, सुरेश ढोकणे, दिनेश ढोकणे, अण्णासाहेब गुंजाळ, मेजर शिवाजी पटारे, संजय ढोकणे, अक्षय ढोकणे, किशोर तांबे, एकनाथ वाघ, संजय आडसुरे, रघुनाथ ढोकणे, सुरेश हिवाळे, सुभाष साबळे, पंढरीनाथ ढोकणे, नानासाहेब दिवे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी.